हे हे मायलो, कसा आहेस? मी मस्त. मिरी, ही लिली, माझी डान्स पार्टनर.
हाय मिरी.
ओ लिली. <clears throat> मला वाटतं आपल्याला क्लाससाठी उशीर होतोय. हे तिरी, माझी आज मायलोशी भेट झाली आणि त्याच्या लिली नावाच्या मैत्रिणीशी. काय? तू मायलो आणि त्याच्या मैत्रिणीशी? ती खरंच खूप छान आहे. उद्या माझ्यासोबत चल, तू तिला भेटायलाच हवंस. मग त्यासाठी उद्यापर्यंत का थांबायचं? तिला आत्ताच पाहूया. नाही रे, ती घरी गेली. मिरी, सोशल नेटवर्किंगद्वारे आपण तिला ऑनलाईन शोधू शकतो. खरंच? पण ती कसं? अरे, मित्रांना शोधणं म्हणजे आता एका फक्त क्लिकचंच काम आहे. कसं ते दाखवतो. मला जुन्या मित्रांशी संपर्कात राहायचं होतं, म्हणून मी स्वतःला सोशल नेटवर्किंग साईट्सवर रजिस्टर केलं, ज्यामुळे मी माझ्या सगळ्या मित्रांच्या संपर्कात राहू शकतो. रियुनिटिंग वेबसाईट्सवरती आपण आपले मित्रसुद्धा शोधू शकतो. ज्या मित्रांना आपण ओळखतो पण त्यांच्या आपण संपर्कात नाही, रियुनिटिंग वेबसाईट्स बनवल्या गेल्या आहेत. हे, पण इथं लिली नाहीये. काळजी नको करूस, आपल्याकडे इतर अनेक वेबसाईट्स आहेत ज्या की कोणतरी कॉमन फ्रेंड असणाऱ्या परंतु एकमेकांना न ओळखणाऱ्या दोन व्यक्तींना एकत्र आणण्यासाठी तयार केल्या गेल्या आहेत. या साईट्सना friends of a friend site या नावानेही ओळखलं जातं. चल, आपण माय स्पेसवरती लिली भेटते का ते पाहू. ओ, ही तीच आहे, तीच आहे, तीच आहे. हा, ती किती सुंदर आहे ना तिरी. मी एकटाच असेल जो की या सोशल नेटवर्किंग साईट्सवरती नाही. मिरी, हे खूपच सोपं आहे. यासाठी तुला फक्त तुझी बेसिक माहिती द्यावी लागेल, जसं तुझं वय, लिंग इत्यादी. म्हणजे जवळपास झालंच. तसेच इतर काही साईट्स आहेत ज्यावर तू रजिस्टर करून तुझे कॉमन इंटरेस्ट हे शेअर करू शकतोस. जसं मला माझ्या मित्रांसोबत फोटो शेअर करायला आवडतं, म्हणून मी फ्लिकरवरती स्वतःला रजिस्टर केलं आहे. कॉमन इंटरेस्ट किंवा छंद असणाऱ्यांना अशा वेबसाईट्स एकत्र आणतात आणि व्यावसायिक संबंध जपण्यासाठी तुम्ही लिंक्डइनचा उपयोग करू शकता. ओ, मला सांग तिरी, हे तू सगळं कधी केलंस रे? <laughs>